श्रीराम जय राम जय जय राम. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सकलभुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जननमरणभीति भ्रंशि सच्चित्स्वरूपं सकलभुवनबीजं ब्रह्मचैतन्यमीडे. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरु लीलामृत अध्याय तेरावा, समास चौथा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. नमो पुरुषा गणपती शारदा सुविद्या प्रकृती नमो स्वयं सिद्ध ज्योती चैतन्य ब्रह्म श्रीराम. नमो सकळ श्रोतेजन धन्य तुमचे कृपादान वारंवार प्रोत्साहन देऊन ग्रंथ वदविला श्रीराम. ग्रंथ लिहिण्याची स्फूर्ती उपजली कोणे रीती कोणे परीने समाप्ती जाहली ती परिसावी श्रीराम. घेता श्रींनी समाधी तीन संवत्सरे गेली अवधी परी श्रीचरित्रा संबंधी कोणी काहीच बोलेना श्रीराम. श्रींचे शिष्य ज्ञानी एकाहून एक द्विगुणी प्राचीन अर्वाचीन दोन्ही शास्त्रा माझी प्रवीण श्रीराम. काही अपरोक्ष ज्ञानी सिद्ध जयांवरी सद्गुरु प्रसाद अधिकारी मठपती प्रसिद्ध संप्रदाय वाढविते श्रीराम. परिकारण ते वेगळे काहींनी लिहो आरंभिले तया श्री गुरु वदले लिहू नये कोणीही श्रीराम. ग्रंथ लिहिणार वेगळा असे तो लिहिल अनायासे उचित काळी पहा खासे तुम्ही स्थिर राहावे श्रीराम. ऐसी झाली मागे भाक तेणे स्थिर सकल लोक नातरी एकाहून एक अधिक ज्ञानी चतुर गुरुभक्त श्रीराम. आणिक एक मुख्य कारण आत्मश्लाघा निष्कारण श्रवणी न पडावी म्हणून आज्ञा न देती कवणासी श्रीराम.
तो काल निघोनी गेला, परी भाव तैसाची उरला, आज्ञा नसे कवणाला, प्रसाद कोणा कळेना श्रीराम. कोणी प्रयत्न करू जाता, तया निवारिती सर्वथा, तुम्हासी नसे पात्रता, पुण्यपुरुष पाहिजे श्रीराम. माहिती कोणा न देती, प्रसंग आल्याही छपविती, स्फूर्तिदाते गुरुमूर्ती, दोष नसे कवणाचा श्रीराम. असो इतुक्याही प्रसंगात आम्हा स्फूर्ती अवचित झाली परी वदाया मात, वाव कोठे दिसेना श्रीराम. विद्या नाही दीक्षा नाही, सहवास सेवा बहुत नाही, वैभव मान्यता काहीच नाही, स्फूर्ती मात्र दुणावली श्रीराम. श्री समाधीनंतर ब्रह्मानंद भक्त थोर, गुरुरूप मानिती साचार, सकलही गुरुभक्त श्रीराम. तयांसी कैसे पुसावे, सूर्या पुढती जैसे काजवे, स्वये कैसे प्रकाशावे, श्लाघ्य नोहे श्रीराम. यास्तव चरित्र दिग्दर्शन, नमस्कार त्रयोदशी म्हणून, श्लोक रचिले हेतु धरोन, चरित्र लेखनाचा श्रीराम. ते हरिदास यांचे करवी, दावोनी आज्ञा घेतली बरवी, तेणे प्रफुल्लता आली नवी, स्फूर्तीसी सिद्धवाक्ये श्रीराम. या उपरी औदासीन्य माहिती अभावी आले गहन, गुरुभक्त न उघडिती वदन, तेही एके दूर केले श्रीराम. कागवाडकर रामदासी पत्र देती हरिदासांसी, उभयता मिळोन मजसी, साह्य केले मनोभावे श्रीराम. काही ग्रंथ पाहिल्यावरी प्रासादिक वदली सारी, मग माहिती उपरी काही देवो लागले श्रीराम. गोखले उपनामी भले, लेखन साह्य त्यांनी केले, बहुती प्रोत्साहन दिले, वरी छाया गुरुकृपा श्रीराम. शके अठराशे चाळीस पुण्यतिथी मार्गशीर्ष, ग्रंथारंभ गोंदावलीस, श्री सन्निध झाला श्रीराम. बुधग्रामी सागर लीला श्री कृपे पूर्ण झाला, अठराशे त्रेचाळीसाला अर्पण केला गुरुचरणी श्रीराम. श्रीकृपेची उत्तरे वेडी वाकुडी लिहिली बरे, सेवन करा क्षीर नीरे, हंसदृष्टी ठेवोनी श्रीराम. बहुत मते एकवटोनी, काही स्वानुभव घेवोनी, कथा लिहिल्या ग्रंथ सदनी, सत्य आणि निवडक श्रीराम. सद्गुरुलीलानंत पार, काव्य काय उतरील पार, काही सत्य आणि साधार, असती त्या घेतल्या श्रीराम. क्वचित शब्दभेद झाला, तरी बाधन ये तत्वाला, तत्वदृष्टी घेऊन चाला, श्रोते जन भाविक हो श्रीराम.
घुगरदरे सोलापूरकर श्रींचे आप्त आणि चतुर यांनीही चरित्र मधुर गद्य लिहिले श्रींचे श्रीराम. धीट पाठ प्रासादिक करीती गद्यपद्यात्मक श्रींचे दरबारी अनेक सेवा करीती यथाशक्ती श्रीराम. आरती सवाई अष्टक पद अभंग आणि श्लोक भूपाळ्या गद्येही अनेक भक्तस्तविती श्री गुरु श्रीराम. कोकिळकंठ प्रेमळवाणी रूप लावण्य इंद्रिये देखणी कवित्व शक्ती चातुर्य खाणी देणे भगवंताचे श्रीराम. काही असती उपजत ज्ञानी एक पाठी असती कोणी सरळ नासिका गौरवर्णी देणे हे भगवंताचे श्रीराम. राजयासी पुत्र झाला आणि पांगुळाच निपजला ही ईश्वर करणी तयाला मानव बापुडे काय करी श्रीराम. हिरण्यकश्यपूसी प्रल्हाद हा ईश्वरी प्रसाद सुररिपूच्या गृही शुद्ध देवभक्त निपजला श्रीराम. तैसे साधन ना भजन नाही केले शास्त्राध्ययन परी गुरुकृपा गहन देणे भगवंताचे श्रीराम. करता तो वेगळाची असे देहबुद्धी लावी पिसे अहंकार माथा बैसे अधोगतीसी न्यावया श्रीराम. भाग्ये कामधेनू आली तेणे संपत्ती दुणावली कृपणत्वे खादाड दिसली मग मांडीला विक्रय श्रीराम. धेनू धन सकल गेले दैन्यवाणे उगाची शिणले यास्तव देहबुद्धी वेगळे साधके असावे श्रीराम. तैसी ही प्रसादवाणी लिहविता सद्गुरुधनी गुरुबंधू आयतनी कथा कथिते श्रीराम. लेखक द्विजचित पावन ऋग्वेद शाखा आश्वलायन अत्रिगोत्र फडके म्हणून उपनामे संबोधिती श्रीराम. वासस्थान तास गाव विष्णू यशोदा जनक देव गोपाल ऐसे वदती सर्व तुम्ही श्रोते जाणावे श्रीराम. रामदासी बुवा ऐसे सद्गुरुमाय संबोधितसे ग्रंथी निर्देश तोची असे श्रोती आक्षेपन धरावा श्रीराम. वामन बुवा मठ मोरगिरी सद्गुरु सेवा मानोन बरी शुद्ध लिपी लिहो निसत्वरी बहुपरी साह्य केले श्रीराम. ग्रंथ नवे हा प्राचीन नाही सरणी अर्वाचीन कोणा दिसे अधिक न्यून तरी क्षमा असावी श्रीराम. ग्रंथ नव्हे सुलभ गद्य ग्रंथ नव्हे गूढ पद्य वेडे वाकुडे दोन शब्द गुरुचरणी अर्पिले श्रीराम. शृंगार हास्य शोकादिक रस जे रजतमात्मक साधका होती बाधक ते येथे वर्जिले श्रीराम.
भक्तिरस सत्व प्रधान सद्गुरूचा महिमा गहन उपदेश वचने प्रमाण घेतली संत उच्चिष्ठे श्रीराम. वेदांत सिद्धांत धादांत नीती व्यवहार परमार्थ गुरुभक्तांचा अनुभव येथ सत्यशोधो निवर्णिला श्रीराम. गुरुलीला ही साधार परी काही सोडिला प्रकार जेणे दुखवेल परांतर ऐसे दृष्टांत त्यागिले श्रीराम. काही भाग लिहिला होता परी दृष्टांत होय अवचिता निंदकाचे कृत्य वर्णिता लाभ काय तुम्हासी श्रीराम. असो प्रत्यक्ष सता श्री गुरुवर निंदका करीती उपकार तैसाच ग्रंथगर्भी प्रकार गुरु आज्ञेने जाहला श्रीराम. गुरुदयेची माऊली गुरु शांतीची सावली गुरु आनंदा घरकुली गुरु माय सर्वांची श्रीराम. षड्गुणैश्वर्य संपन्न सद्गुरु माझे निधान भक्तांसी सदा प्रसन्न स्वानंद रसवर्षतसे श्रीराम. असो महात्म्य श्री गुरूंचे शब्दातीत अगम्य वाचे म्या शब्दस्वरूप दिधले काचे म्हणून क्षमा भाकितो श्रीराम. सद्गुरूची एक बुद्धिदाता कर्ता वक्ता आणि श्रोता सूक्ष्म देह अहंता समरस होवो श्रीचरणी श्रीराम. जे जे काही घडे कर्म ते ते अर्पावे हा धर्म तैसी अहंताही दुर्गम श्री सेवे लाविली श्रीराम. समर्थ सद्गुरूंची कीर्ती साधका मार्गदर्शी ज्योती जे कोणी भावे गाती प्रसाद होय तयांवरी श्रीराम. सद्गुरुलीला करिता श्रवण अखंड होय समाधान नाना शंकांचे निरसन होय येथे श्रीराम. प्रपंच साधोन परमार्थ कैसा साधावा निजस्वार्थ हेही सद्गुरु समर्थ बोधिती या ठाई श्रीराम. सद्गुरूंच्या प्रतिमा अनेक त्याहुनी विशेष हे रूपक येथे साक्षात गुरुनायक वास करीती अक्षरी श्रीराम. वेदतोची विश्वंभर तैसी लीला गुरुवर येथे रोकडा साक्षात्कार भाविकांसी होईल श्रीराम. रामायण हरिवंश पूजिता प्रसन्न जगदीश तेवी श्री सद्गुरुलीलामृतास पूजिता गुरुमाय तोषेल श्रीराम. या ग्रंथाची करिता सेवा सद्गुरु देईल विसावा तापत्रयातून जीवा सोडवील धरा विश्वास श्रीराम.
सद्भावे ग्रंथ श्रवण करिता जाईल संबंध भूत व्यथा, चेडे चेटुका वार्ता नचले येथे श्रीराम. देह प्रारब्धाधीन हे पूर्वीच गेले नेमोन, उपाय करिता अधिक न्यून समर्थ कृपे होतसे श्रीराम. निपुत्रिका पुत्र प्राप्ती, दरिद्रिया धनप्राप्ती, रोगग्रस्ता रोगमुक्ती सद्गुरुमाय देईल श्रीराम. बद्धासी होय अनुताप, मुमुक्षुसी साधन स्वल्प, साधकासी ज्ञानदीप गुरुमाय दावील श्रीराम. असता दृढ श्रद्धा विमल भाव, सदा जवळीच गुरुराव, मग त्रिविध ताप मायोद्भव दूर जाती पळोनी श्रीराम. सद्भावे सेवा करिता वाहील सद्गुरु त्याची चिंता, भवसिंधुवरोनी तारिता युक्ती प्रयुक्ती होईल श्रीराम. सेवेचे बहुविध प्रकार, मुख्य श्रवण मनन आचार, सप्ताह पूजा नमस्कार, प्रदक्षिणा हे उपांगे श्रीराम. जैशी असेल कालगती, जैसी ज्याची शक्तिमती, तैसी भजावे गुरुमूर्ती, परम पावन गुरुलीला श्रीराम. सद्गुरुमाय दयावंत, भोळा भाव सिद्धी सनेत, यास्तव न धरिता किंत, यथाशक्ती आळवावे श्रीराम. यावरी श्रोते प्रश्न करीती, सप्ताह करावा कवणे रीती, कैसी होय फलप्राप्ती कथन करावे श्रीराम. वक्ता वदे बरवे पुसिले, वंदन करोनी गुरु पाऊले, कथितो अवधान द्या भले, श्रोते तुम्ही भाविक श्रीराम. अंतःशुची बाह्यशुची स्थानशुची द्रव्यशुची श्रोतृसमुदाय शुची शक्य तितुके साधावे श्रीराम. निष्काम पाठ मुख्य धर्म, सकाम हा गौण धर्म, दोही ठाई हरती श्रम, सद्गुरु दयावंत श्रीराम. स्नान संध्या करोनी भक्तिभावे पूजोनी, सोज्वळ दीप ठेवूनी पाठारंभ करावा श्रीराम. प्रत्येक ओवी वाचल्यावरी श्रीराम म्हणा सत्वरी, ऐसी प्रति ओवीसी वैखरी श्रीरामी लावावे श्रीराम. येणे सद्गुरु तोष पावे, येणे फल दुणावे, सेतू बांधिला जैसा देवे, तैसा परमार्थ साधेल श्रीराम. ही गुरुघरची सरणी श्रोते नीट धरा ध्यानी, प्रतिदिनी दोन अध्याय वाचोनी नैवेद्य आरती करावी श्रीराम. सात्विक आहार मृदुवचन ब्रह्मचर्य नामस्मरण, इतुके होता तात्काळ विघ्न गुरुकृपे निरसेल श्रीराम.
तीन दिनी अध्याय सहा, चौथे दिनी सातवा पहा, मननयुक्त वाचावाहा, पान करा बोधामृत श्रीराम. पुढे तीन दिनपर्यंत प्रतिदिनी दोहीं प्रत, वाचोन सप्ताह समाप्त, सांगता करावी श्रीराम. सांगता मुख्य लक्षण नामस्मरण अन्नदान, सात्विक द्रव्य मेळवून यथाशक्ती करावे श्रीराम. आषाढ शुद्ध पौर्णिमेसी अवश्य करा सप्ताहासी, गुरुपूजा ते दिवशी उत्सव प्रिय गुरुभक्ता श्रीराम. कली प्रबल झाला मोठा, श्रद्धेसी मारिला चपेटा, परिप्राचीन सुलभ वाटा, साधके न सोडाव्या श्रीराम. वरी दिसते मोहक, अंतरी अतिभयानक, साधके नसावे वंचक, लोकेशणे कदापि श्रीराम. परांतर दुखविणे हेची दुरित, दया सदाचार हेची सुकृत, रामनाम साधन सारभूत, वैराग्य परमवैभव श्रीराम. शेवटी एक विनवणी, लय लागो नामस्मरणी, श्री जगदीश नमोनी, घेऊ गुरुचरणी विसावा श्रीराम. इति श्री सद्गुरुलीला श्रवणी स्वानंद सोहळा, पुरविती रामदासियांचा लळा, कृपा कटाक्षे श्रीराम. इति श्री सद्गुरुलीलामृते त्रयोदशाध्यायान्तर्गतः चतुर्थः समासः. श्री सद्गुरुचरणार्पणमस्तु. इति त्रयोदशोऽध्यायः समाप्तः. श्री सद्गुरुलीलामृत ग्रंथ समाप्त. श्री अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. मी जीव हा भ्रम द्वैत पसारा, द्वैत पसारा, वारुनी दिधला अद्वैत सारा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. परम परात्पर चिन्मय खाणी, चिन्मय खाणी, शतमुख स्तविता मंदली वाणी. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. जगज्जीवन प्रभु मंगलधामा, मंगलधामा, नामरूपातीत तू अभिरामा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.